थकलेली आहेत, पगार थकलेले आहेत, ग्रॅज्युएटी, प्रॉव्हिडंट फंड एक दमडा न देता कारखाना विक्रीस काढणं हा फार मोठा अपराध आहे. हा कारखाना चालू शकतो निफाड सारख्या ठिकाणी जिथे मुबलक ऊस आहे, जिकडलं नेतृत्व सक्षम आहे, तो कारखाना का चालवला जात नाही? कारण तो कारखाना कोणाला तरी विकायचा आहे आणि विकून जमीन, भंगार, इतर गोष्टी विकून त्यात पैसे कमवायचे. अनिल कदम त्या भागातले शिवसेनेचे नेते आहेत, त्यांचं माझं आता बोलणं झालं, हा विषय त्यांनीच माझ्यासमोर मांडला. मंगळवारी निफाडकरांचा मोर्चा, प्रचंड मोर्चा निघतोय कारखाना चालू करण्यासाठी अनिल कदम यांच्या नेतृत्वाखाली. त्यानंतर निफाड सहकारी कामगार संघ आहे, त्यांचा एक मोठा मोर्चा निघतोय. मी स्वतः या विषयावरती अमित शहांच्या संपर्कात आहे आणि माझी विनंती आहे, महाराष्ट्रातला नाशिक जिल्ह्यातला कारखाना जर अमित शहांनी चालू करून दिला तर सहकार मंत्री म्हणून ते खरोखर काम करतायत अशी माझी खात्री पडते. नाहीतर त्यांचं सहकार खातं हे बँका, सहकारी बँका, त्यातले प्रमुख साखर कारखानदार आपल्या पक्षात यावे त्यासाठी दबावाच्या राजकारणासाठी ते करतात की काय, हा कारखाना त्यांनी चालू करून आम्हाला दिला पाहिजे. निफाड सहकारी साखर कारखाना मंगळवारी हजारो कामगारांचा मोर्चा आमचे अनिल कदम काढतात.
राऊत साहेब, तुम्ही राऊत साहेब
सर, दुसरा एक महत्वाचा प्रश्न की नगर विकास खात्यासंदर्भात
हा
नाही, एकच मिनिट, याच अनुषंगाने तुम्ही आता असं म्हणालात की निफाड कारखान्यासंदर्भात तुम्ही अमित शहांशी संपर्कात आहात, पत्र तर लिहिलेलं आहे, अमित शहांशी तुमचा याविषयी काही
प्रश्न.
होय, माझा मागच्या पार्लमेंटच्या काळामध्ये त्यांच्याकडे मी या संदर्भातली सगळी कागदपत्र त्यांच्या हातात दिली प्रत्यक्ष.
व्यक्तिगत संवाद झालाय का? प्रत्यक्ष भेटून त्यांना दिलेली.
होय, आमच्या मी ज्या कन्सल्टेटिव्ह कमिटीवर आहे त्याचे ते अध्यक्ष आहेत, त्याच्यामुळे आमचे त्यांचे संवाद त्या संदर्भात होत असतो कामासंदर्भात. आणि म्हटलं या कारखान्यामध्ये हा कारखाना प्रचंड भ्रष्टाचारामुळे बंद पडला आणि भ्रष्टाचार करणारे लोक तुमच्या पक्षाशी किंवा तुमच्या पक्षाच्या अलायन्सशी संबंधित आहेत, तुम्ही त्याचा तपास करावा आणि पहिला कारखाना चालू करावा आणि मग गुन्हेगारांवर कारवाई करावी. हा कारखाना मुळात कोणी विकत घेतला याचा शोध तुम्ही घ्या आणि विकत घेण्याइतपत संपत्ती आली कुठे? याच्यामध्ये कारखान्याच्या त्या उद्घाटनाच्या वेळेला नव्याने जेव्हा झालं विकत घेतल्यावर तेव्हा तिथे कोण कोण उपस्थित होते, त्या सगळ्यांचे पैसे त्याच्यामध्ये गुंतले आणि जे भंगारातून तीस कोटी रुपये जमा झाले ते सुद्धा ह्या लोकांनी गिळलेले, कामगारांना काही मिळालेले नाही. माझं अमित शहाला विनंती, मागणी आहे की यात राजकारण न आणता कामगारांच्या चुली पेटायला हव्यात, ही आमची भूमिका आहे. आपण या देशाचे केंद्रीय सहकार मंत्री आहे. केंद्रामध्ये प्रथमच सहकार मंत्रालय स्थापन झालं आहे, नाहीतर सहकार हा राज्याचा विषय आहे, केंद्राचा नव्हता. आपण मी सहकारातला एक फार मोठा कार्यकर्ता वगैरे सांगू, गृह खात्याबरोबर आपण सहकार खातं घेतलेलं आहे. त्याच्यामुळे सहकार खात्याची जबाबदारी आहे की सहकारातून उभा राहिलेला कारखाना कोणी भंगारात काढत असेल आणि त्याची विक्री हजार पंधराशे कोटीला करून माल मिळवणार असेल, कामगारांची देणी देणार नसतील, कामगारांचे पगार थकलेले आहेत, कामगार रस्त्यावर आहेत, अशा वेळेला माझी त्यांना विनंती. आणि परत जेव्हा मी सहा तारखेला जाईन तेव्हा या कारखान्यासंदर्भात परत त्यांच्याकडे मी कामगारांच्या प्रतिनिधी संदर्भात बैठक मागणार आहे.
तर संजय शिरसाट पुन्हा एकदा पैशाच्या बॅगेवरून चर्चा झालेले पाहायला मिळतात.
सर, सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे नगर विकास नगर विकास खात्याच्या संदर्भातला प्रश्न आहे की देवेंद्र फडणवीस यांनी नाराजी व्यक्त केली की केंद्राकडून आलेले पैसे किंवा वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्या नगर विकास खातं व्यवस्थित राबवत डिले होतोय आणि या संदर्भात पुन्हा एकदा फडणवीसांनी एकनाथ शिंदे यांना हे बोलले.
नाराजी व्यक्त केली आहे त्यांच्या एकंदरीत कार्यकारी.
जर अशा प्रकारचा केंद्रीय निधीचा अपहार नगरविकास खातं करत असेल, नगरविकास मंत्री लाडके अमित शहांचे लाडके, याचा अर्थ केंद्र आणि नगरविकास खातं राज्यातले यांचं भ्रष्टाचारामध्ये संगनमत आहे. एकनाथ शिंदे हे नगरविकास मंत्री म्हणून पूर्णपणे अपयशी आहे. नगर विकास खात्याच्या माध्यमातून मग एम एम आर डी असेल, इतर काही प्रकल्प असतील, महापालिका, सत्तावीस महानगरपालिका, नगरपालिका यांचा निधी जो केंद्राकडून आला असेल, जर त्यांनी तो इतरत्र वळवला असेल, ठेकेदारांच्या माध्यमातून कमिशनबाजी केली असेल, हा भ्रष्टाचार आहे. देवेंद्र फडणवीसांनी त्यांना बडतर्फ केलं पाहिजे, त्यांना तो अधिकार आहे. नुसतं चाव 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 रडून चालणार नाही ना, किंवा बातम्या पेरून अशा खंबीरपणे राज्याचे, महाराष्ट्रासारख्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून नगरविकास खात्याच्या भ्रष्टाचारावर त्यांनी जनतेला विश्वासात घेऊन सांगायला पाहिजे की कशा प्रकारे भ्रष्टाचार झालेला आहे. दोन लाख कोटीची कामं नगरविकास मंत्र्यांनी काढली मुंबईत, त्याचा काही आता पत्ताच नाही. ठेकेदारांना कामाचं वाटप झालेलं आहे आणि त्या दोन लाख कोटीवर पंचवीस टक्के आधीच घेतलेले आहेत. विचार करा किती पैसे. मी हे जबाबदारीनं बोलतोय. नुसते कागदावर कामं काढली आहेत, प्रत्यक्ष कामाचा पत्ता नाही. दोन लाख कोटी रुपयांची कामं आपल्या नगरविकास मंत्र्यांनी ठेकेदारांना परस्पर दिली, परस्पर दिलेली आहे. काही आता पत्ता रेकॉर्ड महापालिकेत त्याचा नाही, पण ॲडव्हान्समध्ये दलाली घेतली आहे, कमिशन घेतलंय पंचवीस टक्के, म्हणजे किती हजार कोटी त्यांनी घेतले. हा केंद्राचा पैसा आहे, राज्याचा पैसा आहे हे बोलत नाही, हा जनतेचा पैसा आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना भ्रष्टाचाराचं नाव काढल्यावर त्यांचा आत्मा तीळ तीळ तुटतो.
भ्रष्टाचार आता काढतात, त्याचा काढतात, पन्नास वर्षापूर्वीचा काढतात. अरे तुमच्या नाकासमोर एक वर्षात भ्रष्टाचार सुरू आहे तो काढा. नगरविकास मंत्र्यांना बडतर्फ करा आणि महाराष्ट्रासमोर एक नवा पायंडा पाडा.
त्यासोबत संजय शिरसाट यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे.
तर संजय शिरसाट राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब,
त्यांनी म्हटलेलं आहे की जे जे काही गणपती मंडळ आहेत त्यांनी आता डीजे ऐवजी पारंपरिक वाद्य वाजवावीत आणि यासाठी कोण पैसे देत नसतील तर माझी बॅग उघडीच आहे, मी अशा व्हिडिओना घाबरत नाही.
ठीक आहे, ठीक आहे. आता ह्याच्यावरती आपण काय बोलू शकतो? बॅग उघडी आहे त्यांची, कारण हे जे लुटलेले पैसे आहेत त्या बॅगेत आहेत. भ्रष्टाचाराच्या पैशावरती तुम्ही गणेशोत्सव साजरा करा, हा स्पष्ट संदेश आहे.
राऊत साहेब, मतचोरीचा जो मुद्दा आहे, याआधी राहुल गांधी, त्यानंतर UddhavThackeray आणि आता राज ठाकरेही तोच मुद्दा मांडू लागलेले आहेत.
हो, मी त्या विषयावर बोललोय मी काल.
नाही, पण त्या या माध्यमातून इंडिया अलायन्समध्ये राज ठाकरे येऊ शकतात का? कारण मुद्दा एकच आहे आणि आपण बघितलं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये राज ठाकरे हे त्यावेळेसचा जो विरोधी पक्ष होता, राहुल गांधी असतील, शरद पवार असतील, यांच्या सोबत होते. त्यामुळे कदाचित या सगळ्या मुद्दा हा एक मुद्दा बनू शकतो का?
नाही, बघा, हा विषय चर्चेचा आत्ता या क्षणी नाही, पण होट चोरी हा राष्ट्रीय मुद्दा आहे. जे आमच्या इंडिया आघाडीत नाहीत किंवा महाविकास आघाडीत या क्षणी नाहीत, त्यांना सुद्धा या प्रश्नानं चिंतित केलेलं आहे. इतकंच कशाला, भारतीय जनता पक्षामध्ये अनुराग ठाकूर सारखे केंद्रीय मंत्री आहेत, त्यांनी सुद्धा होट चोरीचा मुद्दा शेवटी आणलाच ना समोर. त्यांचा मुद्दा की काँग्रेसनं होट चोरली म्हणजे होट चोरी होते. राज ठाकरे यांनी जो मुद्दा मांडलेला आहे तो विधानसभा निवडणुकानंतर तात्काळ त्यांनी या विषयाचे आपलं मत व्यक्त केलं होतं. हे मी काल आपल्याला सांगितलं की मतं जी मिळतात ती जातात कुठे. शिवसेना पक्षप्रमुखांनी म्हणजे माननीय उद्धवजींनी सुद्धा हा मुद्दा लगेच मांडला की मतं गेली कुठे. आम्ही मतदार जो मत देतो आहे, बटन दाबतो आहे, ते मत नक्की कुठे जात आहे हे कळत नाही, म्हणजे घोटाळा. आम्ही जेव्हा मतपत्रिकेवर मत शिक्का मारतो, आम्हाला दिसतंय की आम्ही कोणाला मत देतो आहे, आम्ही ते मत टाकतो आणि ते मोजलं जात आहे. पण ईव्हीएम मध्ये असं होत नाही. राज ठाकरे यांनी तोच मुद्दा मांडलेला आहे आणि आम्ही त्यांचं त्या भूमिकेबद्दल स्वागत केलेलं आहे. या क्षणी राज ठाकरे आणि UddhavThackeray हे एकत्र आहे, एवढंच मी सांगू शकतो.
नाही, पण राऊत साहेब, याच मुद्द्यावर देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की पराभव लपवण्यासाठी ही जी कारणं दिली जातात मतचोरीची, त्यावर त्यांनी शेरोशायरीच्या माध्यमातून टोला लगावलाय ठाकरे बंधूंवर.
बघा बघा
ते असं म्हणतायत की दिल को बहलाने के लिए गालिब ये ख्याल अच्छा है.
बघा देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री, पण देवेंद्र फडणवीस म्हणजे यशवंतराव चव्हाण नाही, वसंतराव नाईक नाही किंवा वसंतदादा पाटील नाही, बरं का? आले बसले नशिबानं. त्याच्या पलीकडे त्यांच्या मताला या विषयावरती गांभीर्य त्यांनी गांभीर्याने घेतला पाहिजे विरोधकांचा हा आरोप आणि चौकशी केली पाहिजे. पण ते शेरोशायरी, थिल्लरबाजी, चुटक्या घेणं, लुटक्या घेणं याच्यातच राज्याचे मुख्यमंत्री अडकले. एकनाथ शिंदेच्या भ्रष्टाचारावर बोलतात पण कारवाईची हिंमत नाही. असा दुर्बळ मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभलाय, त्याच्यामुळे तो अशा प्रकारची थिल्लरबाजी करणार.
पुण्यात एक
बस झाला आता.
नाही राऊत साहेब, राऊत साहेब, एक एकच विषय आहे.
कारागीर होते. अथर्व अथर्व
गणेशोत्सव सुरू होतो आहे. राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंनाही आमंत्रण दिलेलं आहे, फडणवीसांनाही आमंत्रण दिलेलं आहे, अनेक नेत्यांना दिलेले आहे.
मग
UddhavThackeray जाणारही आहेत राज ठाकरेंच्या.
जाणार आहेत, आम्हाला आमच्याशी बोलले ते.
मनसे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युतीचा श्री गणेशा या घरगुती गणपतीच्या दर्शनातून होईल.
दोन भाऊ एकत्र आले ही मोठी गोष्ट नाही का? राजकारण होतच असतं, राजकारण होतच राहील. मुंबई महानगरपालिकेवर मराठी माणसाचा विजयाचा झेंडा फडकवण्यासाठी दोन भाऊ एकत्र आले असतील, त्यात आम्ही पक्ष बघत नाही, तर दोन भावांची ताकद, शक्ती आणि भावना पाहतो. आणि राजकारण करू ना आम्ही, आम्हाला राजकारण करायचंच आहे. आमचा जन्मच राजकारणात झालेला आहे बाळासाहेबांबरोबर, आम्ही राजकारण नक्की करू. चला,
पुण्यात अथर्व सुतार म्हणजे डिजिटल क्रिएटर आहेत, त्यांनी मुस्लिम कारागीर मूर्तिकाराकडून गणपती मूर्ती घेतली म्हणून त्याला टार्गेट केलं गेलं आणि व्हिडिओ त्याला डिलीट करायला लावला. कशा प्रकारे ट्रोलिंग चालू आहे?
ट्रोलिंगपेक्षाही या राज्यामध्ये जे विष पेरलं जात आहे, जे विष पेरलं जातं ते भयंकर आहे. याआधी सुद्धा आम्ही मुस्लिम कलाकारांकडून कामं करून घेतलीत ना धार्मिक, तर ते आमच्याकडनं करून घेतात. पण या राज्यात आणि या देशामध्ये अशा प्रकारची धर्मांधतेचं विष पेरून या राज्यामध्ये जे काय उत्पात घडवला जातो ते अक्षरशः पाप आहे. या देशामध्ये हिंदू आणि मुसलमान किंवा इतर धर्मात अशा प्रकारची तेढ कधीच निर्माण झाली नव्हती, जे भारतीय जनता पक्ष, मोदी, अमित शहा, फडणवीस यांची सरकार आल्यावरती केलं जाते. तिकडे संगमनेरला कुणीतरी गोडसे म्हणून बाळासाहेब थोरातांचा खून करणार आहे, ते याच पिढीतून निर्माण झालेल्या गोष्टी. चला बघूया.
राऊत साहेब, मुंबई अध्यक्ष मुंबई अध्यक्ष म्हणून अमित साटम यांची लवकरच घोषणा होण्याची शक्यता आहे, झालेली आहे.
सर, मध्य झाली झाली झाली.
मुंबईत पुन्हा एकदा मराठी चेहरा दिलेला आहे भाजपनं.
शेलार मराठी नव्हते का?
नाही, पुन्हा एकदा मराठी चेहरा आहे मुंबई महापालिकेच्या दृष्टीने.
बघा, मुंबईला मराठी चेहरा दिल्याशिवाय पर्यायच नाही कोणाला नाही.
आता कोणाला नेमले मला माहित नाही, पण आशिष शेलार अनेक वर्ष या शहराचे अध्यक्ष होते. भारतीय जनता पक्षामध्ये काय राजकारण उफाळून आलंय मला माहित नाही की शेलारांना ऐन निवडणुकीच्या तोंडावर जावं लागतंय. काहीतरी मुंबई भाजपात घडतंय एवढंच मी सांगू शकतो. आपका हिंदी में कुछ है, हिंदी में बोलिए.
सर, मद्य विक्रीच्या संदर्भातल्या एक सर.
तो हिंदी में जानना चाहेंगे, जो सरकार मंत्री अमित शाह जी को आपने जो पत्र लिखा है, क्या कहेंगे?
महाराष्ट्र की कोऑपरेटिव सेक्टर में जिस तरह से भ्रष्टाचार हो रहा है और भ्रष्टाचार करने वाले उनके ही पार्टी के या उनके अलायंस पार्टी के लोग हैं, बड़े बड़े शुगर सम्राट है. नासिक का एक बड़ा कारखाना कोऑपरेटिव सेक्टर में है, निफाड़ कोऑपरेटिव शुगर फैक्ट्री कुछ सालों से बंद है भ्रष्टाचार की वजह से. हजारों कामगार, उनकी फैमिली सड़क पर है. दो दिन के बाद वहां बड़ा आंदोलन होने वाला है. मैंने केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह जी को बुला कहा है, भाई आप इतने बड़े नेता हो, गृहमंत्री हो, केंद्रीय सहकारिता मंत्रालय आपके पास है, तो ये हमारे महाराष्ट्र का एक कारखाना हमें चालू करके दीजिए, हम आपके आभारी रहेंगे. Thank you.